नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप म्हणजे खूप आनंदाचा, आनंद व्यक्त करणारा व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओची, ह्या दिवसाची मी खूप दिवसापासून वाट बघत होते. सगळेच google adsense आल्यावर व्हिडिओ करतात, तर त्या पद्धतीने मी पण वाट बघत होते की मी पण असा व्हिडिओ कधी करेन. तर ते सगळं काही शक्य झाले स्वामींमुळे. मी मला हे करण्यासाठी प्रेरणा देणारे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या पाठीमागे उभे असणारे, माझ्या पाठीशी उभे राहणारे, या सगळ्यामधून मला तारून नेणारे एकमेव म्हणजे स्वामी आहेत. स्वामींनीच मला ह्यासाठी त तयार केलं आहे आणि स्वामींनीच मला इथेपर्यंत आणलेलं आहे. हे google adsense जे आलं आहे ना, तर ह्याचं सगळं श्रेय स्वामींना जाते. स्वामी स्वामीमुळेच हे सगळं झाले. मी शून्य आहे, स्वामींनीच सगळं माझ्याकडून हे करवून घेतलेलं आहे. तर स्वामींना आपण म्हणजे स्वामींना काय आता देणार, एवढा आनंद त्यांनी मला दिलेला आहे. आणि आज गुरुचरित्राचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी एवढी आनंदाची बातमी स्वामींनी दिलेली आहे, तर खूप म्हणजे खूप छान वाटलं. कशा प्रकारे स्वामींना दंडवत घालू, कशा प्रकारे स्वामींना नमस्कार करू आणि किती नमस्कार करू, के केवढे जरी कोटीने जरी नमस्कार स्वामींना घातले, कोटीने जरी दंडवत स्वामींना घातले ना, तरी ते कमीच पडणार आहेत. आज एवढी एवढा मोठा आनंद, एवढी मोठी चांगली बातमी स्वामींनी आज मला दिलेली आहे आणि ते पण गुरुचरित्राच्या पहिल्या दिवशी. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की स्वामींचा एवढा कृपा आशीर्वाद माझ्यावर आहे. हे यूट्यूब मी चॅनल कसं स्टार्ट केलं, तर कशी माझी जर्नी स्टार्ट झाली ते मी तुम्हाला सांगते. मी गृहिणी आहे, मी जॉबवर ऑफिसमध्ये कुठेही कामाला जात नाही, मी घरीच असते. तर माझ्या मनात ना सारखा विचार यायचा की आपण जीवनात येऊन काही ना काहीतरी केलं पाहिजे, आपण स्वतः काही ना काहीतरी करून चार पैसे कमवले पाहिजेत. ते पैसे महत्त्वाचे नाहीत, पण तो व्यक्तिमत्व आपला असला पाहिजे की आपल्या पण नावासमोर कुठल्या तरी नावाची पदवी किंवा कुठलं तर नाव हे आपल्यासमोर जोडलं पाहिजे, आपल्यासमोर आलं पाहिजे. ही माझी इच्छा असायची की जीवनात येऊन आपण पण काहीतरी केलं पाहिजे. फक्त काम करणं, जेवणं आणि झोपणं या व्यतिरिक्त माझ्याकडे काहीच काम नव्हतं. तर मी स्वामींना प्रत्येक वेळी सांगायचे, स्वामी काय करू, काय करू, काय करू. आणि घरातलं वातावरण असं आहे की बाहेर आम्ही कुठे जॉबला वगैरे कुठे जात नाही. घरातल्या बायकांनी फक्त घरातलंच काम करून म्हणजे संसार व्यवस्थित चालवावा एवढीच अपेक्षा असते. जॉब वगैरे काही म्हणजे मिस्टरांची तर अपेक्षा नव्हतीच मी जॉब वगैरे काही करावं म्हणून. तर मला खूप इच्छा होती. मग मी स्वामींना सांगितलं की काय करू स्वामी, तर घर बसल्या काहीतरी करावं म्हणून मी यूट्यूबकडे वळले. तर मी असेच व्हिडिओ टाकत होते. प्रेमानंद महाराजांचे व्हिडिओ मला खूप आवडायचे. तर मी प्रेमानंद महाराजांचे जे क्लिप असायचे ते थोडेफार जे मला म्हणजे आवडायचे ते थोडेफार त्यातले शॉर्ट्स घेऊन मी यूट्यूबवर अपलोड करायचे.
त्यामध्ये चॅनल माझा थोडाफार ग्रो झाला, पण नंतर मला डिमोटिवेट असं झालं की मला परत पुढे कॉपीराईट येईल, मॉनिटायझनच्या मॉ मॉनिटाईजच्या वेळी मला कॉपीराईट येईल, तर काय आता करून फायदा, असं मला तेव्हा वाटायचं. मग मी असाच एक दिवस विचार केला की स्वामींची आपण एवढी छान पूजा करतोय, एवढी छान सेवा करतोय, तर स्वामींचा व्हिडिओ बनवावा आणि तो यूट्यूबवर अपलोड करावा. तर अशा प्रकारे मी मग मी काय करायचे, रोज स्वामींची पूजा करायची आणि ते व्हिडिओ शॉर्ट्समध्ये थोडंफार मी शॉर्ट्समध्ये अपलोड करायचे. तर असंच करता करता स्वामींचा एक तेव्हा पण माझं गुरुचरित्राचं parayan होतं, तर त्यामध्ये ना व्हिडिओ शूट करताना स्वामींच्या फोटोवर जो फोटो फुल ठेवलेला होता तर तो आपोआप खाली पडला. तर तो व्हिडिओ माझा जास्त व्हायरल झाला, म्हणजे तेव्हा तीन हजार मला व्हिडिओ व्ह्यूज आले होते. तर मला खूप आनंद झाला. मग परत मला ते मोटिवेशन मिळालं. मी परत परत मग व्हिडिओ करत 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 करायला लागले. नंतर व्हिडिओंना शॉर्ट्सना चांगले व्ह्यूज यायला लागले. मग मी लाँग व्हिडिओ करायचे ठरवले. मग लाँग व्हिडिओ स्वामींच्या आशीर्वादाने तेही त्याला पण व्ह्यूज जास्त यायला लागले. तर अशा प्रकारे माझा चॅनल एप्रिल महिन्यामध्ये स्वामींचीच पुण्यतिथी होती तेव्हा मॉनिटाईज झाला. तर तेव्हा पण मला खूप खूप आनंद झाला. पा म्हणजे एकवीस दिवसाचं parayan, अकरा दिवसाचं parayan सुरू होतं तेव्हाच चॅनल मॉनिटाईज झाला. तर आणि आत्ता म्हणजे हे google adsense येण्यासाठी दहा डॉलर कंप्लीट व्हायला लागतात. दहा डॉलर पण खूप मेहनत घ्यावी लागते, डॉलर लवकर होत नाहीत. जे नवीन स्टार्ट करतात त्यांचे डॉलर लवकर वाढत नाही, तर खूप मेहनत करावी लागते त्यासाठी. आणि दहा डॉलर पूर्ण झाल्यावर मी गुगल ॲडसनसाठी व्हेरीफाय केलं. तर मी केलं होतं हे दोन तारखेला व्हेरीफाय केलं होतं गुगल ॲडसनच्या पिनसाठी. तर ते आठ दिवसाच्या आत, म्हणजे आजच आठ दिवस होतात त्याला, सोमवारी गुरुचरित्राचा पहिला दिवस आहे, तर आजच मला ते गुगल ॲडसनचं पिन आलेलं आहे घरी. ते पण मिस्टर घेऊन आले येताना. त्यांनी मला म्हटले की तुला सरप्राईज देणार आहे. मला वाटलं काय असंच माझी चेष्टा करतायत का काय, तर ते घेऊन आले हे गुगल ॲडसनचं पिन. तर एवढा आनंद झाला आहे ना मला आज, खूप म्हणजे खूप आनंद झाला आहे. तो आनंद मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. स्वामी ना फक्त आपण प्रयत्न करायला उशीर, स्वामी आपल्याला त्या प्रयत्नात यश देतातच. आपले विचार जर चांगले असतील ना, आपण कोणाचा वाईट विचार जर मनात मनात करत नसेल ना, कोणाबद्दल ईर्ष्याची भावना नसेल, तर स्वामी त्या कामामध्ये आपल्याला शंभर टक्के यश देणारच. कारण की त्यामध्ये काही आपण कुणाचं वाईट चिंतत नाही, तर आपलं काय वाईट होणार आहे. तर स्वामींचा खूप खूप म्हणजे खूप मोठा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी असं मला वाटतं. तर खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं. आणि ह्या आनंदात मी काय बोलते काय सांगते हे माझं मला सुचत नाही आहे. तरी काही चुकीचं बोलत असेल तर मला माफ करा. गुरुचरित्र पारायणाची मांडणी समोर तुम्ही बघताय, मांडणी पण केलेली आहे. आणि बरोबर सकाळी मला parayan करून मी दहा वाजता उठले, म्हणजे सव्वा दहाला माझी आरती झाली.
आणि साडेबाराच्या दरम्यान मला हे गुगल ॲडसेन्सचं पिन आलं. एकेकांना एवढं म्हणजे यासाठी झटायला लागतं ना, कुणाकुणाचं परत ते परत द्यायला लागतं, म्हणजे परत त्यांना व्हेरिफिकेशनसाठी परत द्यावं लागतं. तर असं काही माझं झालं नाही, सगळं व्यवस्थित स्वामींनी करून घेतलं सगळं. मला तर वाटतं की सगळं हे स्वामीच करत आहे, मी शून्य आहे, माझ्या हातून काहीच होणार नाही. करवून घेणारे सगळे स्वामी, करता करविता तुची एक स्वामीनाथा, आणि त्यांच्याशिवाय आपण शून्य आहे. त्यामुळं पहिलं श्रेय मी ते स्वामींच्या चरणी जाऊन ठेवलं. तर खूप म्हणजे खूप खूप आनंदात आहे मी आज. आणि तुम्हा सगळ्यांचे पण आभार, तुम्हा सगळ्यांना पण thank you, तुम्ही एवढं सपोर्ट करताय आणि तुमच्यामुळेच मी मोटिवेट झाले. तुमचे छान छान कमेंट येतात, तर त्यामुळेच मी पण मोटिवेट होते आणि नवीन व्हिडिओ आणखीन काही तर सेवा स्वामींच्या पोचाव्या तुमच्यापर्यंत, आणखीन काही तर माहिती स्वामींची तुमच्यापर्यंत पोहोचावी, हीच मी धडपड करत असते. आणि हीच माझी पण इच्छा आहे की मी ज्या परिस्थितीतून गेले ना, म्हणजे मला काहीच स्वामींचं कळत नव्हतं, काहीच मला सेवा येत नव्हत्या, तर तसं कुणाला घडायला नको. कुठल्याही कानाकोपऱ्यात अशी व्यक्ती असेल की ज्यांना स्वामींबद्दल माहिती नाही, त्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचावा असं मला वाटतं. त्यांच्यापर्यंत स्वामींची सेवा घडावी, त्यांच्यापर्यंत स्वामी काय आहेत हे समजावं आणि तेही स्वामींच्या चरणी यावे, हीच माझी इच्छा आहे. जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा स्वामींची झाली पाहिजे, कारण की स्वामी असे आहेत ना की आपल्याला केवढाही कठीण मार्ग असू दे, केवढेही कठीण संकट असू दे, केवढीही वाईट वेळ असू दे, त्यामधून आपण बाहेर निघणारच. फक्त आपल्याकडे संयम असायला पाहिजे, ती सहनशक्ती असली पाहिजे आणि स्वामीवर विश्वास असला पाहिजे. सगळ्या गोष्टी आपल्यासाठी स्वामी शक्य करून देतात, अशक्य असं आपल्या जीवनात काहीच राहत नाही. आणि जेव्हा स्वामी आपल्या जीवनात येतात ना, तेव्हा मनाला आपल्या एवढं समाधान वाटतं की भरपूर समाधान वाटतं. ज्या गोष्टीसाठी आपण किरकोळ गोष्टीसाठी आपण घरामध्ये वाद घालत होतो किंवा एखाद्या गोष्टीसाठी आपण मन दुखवून घेत होतो, तर एवढं समाधान वाटतं ना स्वामी जीवनात आल्यावर की स्वामी आहेत ना बास, बाकी कशाची चिंता नाही असं वाटतं. तर मला एक सांगायचं आहे, ज्या कुणी गृहिणी आहेत, ज्या कुणी म्हणजे बाहेर जात नाही, बाहेर कुठे जॉबवर कामाला वगैरे जात नाही, ज्या गृहिणी आहेत, घर संसार सांभाळून आहेत, तर त्यांना जे आवडतं त्यामधून त्यांनी घरी बसल्या हे यूट्यूबचं करावं. आपला टाइमपास पण होऊन जातो, आपल्याला ज्यामध्ये आपण तुम्हाला ज्यामध्ये आवड आहे तेच करा. मला स्वामींच्या चरणी लीन राहायला खूप आवडतं, स्वामींची सेवा करायला आवडतं, तर त्यामुळे मी स्वामींवरच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर तुम्हाला ज्यामध्ये इंटरेस्ट असेल त्यावर तुम्ही काम करा, त्यावर व्हिडिओ बनवा आणि स्वामी तर तुम्हाला त्यावर सपोर्ट तर करणारच, पाठिंबा तर स्वामींचा असणारच, स्वामी पाठीशी असणारच, त्यात काही वावगं नाही. आपण घरीच आहे, आपण कुठे जाऊ शकत नाही, आपण काही करू शकत नाही असं सांगून नशिबावर दोष देण्यापेक्षा आपण एक पाऊल पुढं चालून काही ना काही तर करण्याची मनामध्ये जिद्द ठेवा, त्यामध्ये स्वामी तुम्हाला नक्की यश देणार. स्वतःचं एक नवीन व्यक्तिमत्व तयार करण्यासाठी तुम्ही धडपड करा, स्वामी नक्कीच त्यामध्ये तुम्हाला यश देणार. तर तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. खूप मोठा व्हिडिओ होईल मी स्वामींबद्दल जर आज बोलत बसले तर. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.